काय आवाज येत नाही. काढते.
हॅलो, नमस्कार, नमस्ते. माझ्या यूट्यूब चॅनलवरती तुमचं पुन्हा एकदा सर्वांचं स्वागत आहे. तर आज आहे शुक्रवार आणि आत्ता वाजले आहेत 6:30 करेक्ट. तर मी असं म्हणणार नाही की मी रोज 5ला उठते आणि आवरते, हे करते, ते करते, अजिबात नाही. मी 6:30 7च्या नंतरच उठते. माझी झोप पूर्ण होतच नाही त्याशिवाय. आणि आज मला लवकर जायचं आहे. 6:30च्या नंतर न उठते, तिथनं पुढं आंघोळ वगैरे होते. तर आज माझी आंघोळ वगैरे सगळं झाले, 6:30 वाजले आहेत आणि मला आज जायचं आहे भिगवणला. कारण असं की माझ्या 2 नंबरचा चुलता जो आहे त्याचं पिंपळ्याला म्हणजे असं पिंपळ असं गाव आहे राशीन बारामती रोडच्या साईडला. तर तिथं देवीचं मंदिर आहे तुळजाभवानीचं. बऱ्यापैकी जणांना माहिती असेल, बऱ्यापैकी जणांना माहिती नसेल, पण मी तुम्हाला अगोदर सांगते. तिथं म्हणजे पिंपळा असं म्हणत नाही, पिंपळ्याचं गाव असं म्हणतात. तर आम्हाला जे सवय लागली ती मी बोलते. तर मी तिथं जाणार आहे कारण का बोकडाचा कार्यक्रम आहे आणि सकाळ सकाळ मला लवकर इथनं आवरून जायचं आहे, कारण का आम्ही टू व्हीलरवर जाणार आहे. गौरव मला घ्यायला येणार आहे, यांना तर काही सुट्टी नाही आहे. मी ते संध्याकाळी येते बहुधा, पण जर मला त्यामुळे लवकर जायचं आहे. कारण असं की आता उन्हाळा बी चालू झाला आहे आणि तनू शक्यतो नाही का उन्हात त्याला घेऊन जाणं शक्य होणार नाही, त्यामुळे सकाळ सकाळी लवकर निघायचं आहे. तर कुठं जायचं जरी असेल तर आपल्याला डब्बा, घरचं सर्व काम केल्याशिवाय सुट्टी नसते. तर मी काम आवरते आणि निघते, पण मी आत्ता शूट करू शकत नाही कारण का फोनची चार्जिंगसुद्धा माझी 20%च आहे. त्यामुळे मग मला पूर्ण चार्जिंग करून घेऊन जावं लागेल, त्यामुळे शूट होत नाही. पण काम पूर्ण झाल्यानंतर मग तयार होऊन मग बोलूया.
तर इथे तयार होऊन मी निघाले आहे. इथे बघा तनू कशी बसली आहे दोघांच्यामध्ये. आणि हा 8:30 बोलून 7:30ला आला होता. तर इथे बघा आम्ही दौंडमध्ये राहतो, त्यामुळे मग दौंडचा रोड असा आहे, ज्याला माहिती आहे तिथं पोहोचून मग मी साडी वगैरे चेंज केली आणि नंतर मग पुन्हा निघालो. आणि इथे बघा इथं हे भिगवणचा चौक म्हणजे मदनवाडी चौक आहे. इकडं जाणारा राशन रोड आहे आणि इकडे वरती जातो तो बारामतीचा रोड आणि जिकडे पिंपळा गाव आहे तिकडे. तर मग इकडून निघालो होतो आम्ही आणि हा मदनवाडी चौक आहे आणि तिथनं पुढं आम्ही सरळ चाललो आहे.
तनू बघा आमची तनू.
तर रस्त्याने खूप ट्रॅफिक होतं, कारण का सिंगल रोड असल्यामुळे गर्दी होऊन जाते आणि या दिवसात यात्रा असल्यामुळे जास्त करून त्या त्या तशाच गाड्या होत्या आणि ऊसाचे ट्रॅक्टरही होते.
तर हा पहा, आता इथं समोर जातो तो बारामतीचा रोड आहे आणि इकडं डाव्या साईडला जातो तो पिंपळ्याच्या गावाला जातो, म्हणजे देवीच्या मंदिरापाशी.
तर इथे पहा समोर असा बारामतीचा रोड होता आणि जाणारा समोर हा बारामतीचा रोड आणि डाव्या साईडला जातो तो पिंपळे गावाचा रोड. कमान देखील आहे, बघू शकता वरती पिंपळे असं लिहिलं आहे, पण सगळे पिंपळगाव किंवा पिंपळाचं गाव असं बोललं जातं.
आणि इथं कमानच दाखवले आहे पिंपळे असं, तर सहर्ष स्वागत आहे. तर इथून आतमध्ये निघालो.
तर निघालो होतो आणि जवळपास पोचले. समोर मंदिर आहे आणि इकडे डाव्या साईडलाच जागा घेतली. म्हणजे इथं कसं होतं, झाडाखाली सर्वजण जागा धरून ठेवतात, तर ते पाहते माणसं थांबतात.
तर गेल्या गेल्या अगोदर आम्ही दर्शन घ्यायला निघालो होतो.
तर जागा घेतली होती. आता इकडं आम्ही आल्यासारखी दर्शन घ्यावं आणि परिसर दाखवते इथला मी.
तर तिथला परिसर दाखवते. इथून म्हणजे पाठीमागच्या साईडने निघाले आणि मंदिराच्या समोरच असं.
तर दर्शन घेण्यासाठी मम्मी मी निघालो होतो आणि तनू ही होती. तर इथं बघा समोर म्हणजे भरपूर झाड आहेत आणि समोर असे दुकान आहेत खेळण्याचे वगैरे, नारळ. तर देवाचं असेल तर तिथं नारळ वगैरे तर असतात. तिथं मोठं झाड आहेत आणि तिथंच मंदिर आहे समोर. आणि यात्रा असल्यामुळं भरपूर गर्दी होती. आम्ही लवकरात लवकर गेलो तर 9 वाजेपर्यंत पोहोचलोच होतो. आणि नंतर मग ते दुपारपर्यंत एवढी भयानक गर्दी झाली होती की म्हणजे बसण्यासाठी जागा नव्हती. त्यामुळे आम्ही लगेचच्या लगेच दर्शन घेतलं. त्यामुळे आमचं फास्ट लवकर दर्शन झालेलं.
तिला थोडं खायला घातलं, तिला बिस्किट चारलं ना आलं.
ही माझी बहीण 2 नंबरच्या चुलत्याची जी जी यात्रा आहे त्याची 2 नंबरचीच बहीण म्हणावं लागेल. आणि एवढी लाजत होती की म्हणजे व्हिडिओज काढून देत नव्हते. नंतर मग वरच्या साईडला एक मंदिर आहे, तिथं आलो पाया पडायला. तिथनं नारळ वगैरे केला आणि येऊन सवासणे जेवायला मी बसले. पुरणपोळीचं होतं सवासणे, तर मी जेवायला बसले इथं बघा. आणि हा तिचा मुलगा 2 नंबरचा.
गणपती कसा बसलाय बघा खायला. काय नाही करत गणपती.
कार्यक्रम म्हणल्यावर सगळी गोळा होत्या. तर इथं सगळ्या चुलत्या भावकीतल्या बाया भाकरी करत होत्या आणि आजी आली होती. ही माझी मम्मीची आई आहे. आणि इथे बघा कांदा चिरत आहे ही. आणि ही तिचा म्हणजे 2 नंबरचा मुलगा, जसं मी तो मला दाखवलं होतं. आणि हा आहे ते मोठा.
ए जी खळी खळी.
नंतर तनूला खूप झोप लागलेली म्हणून मग काकांनी आणि पप्पांनी जुगाड करून दिला, झोळी बांधली गाडीतच आणि तिला तिथं शांत झोपवली. आणि ती मोठ्या बहिणीची मुलगी आहे, ती तिला वारं घालते. सगळ्यांचं आवरलं होतं आणि ह्या दोघांचं जेवण त्यांना उठताच येत नव्हतं एवढं जेवल्याने.
उठाय येत नाही. काढते ना व्हिडिओच काढते मी तुमचा. उठायची येत नाहीये ह्यांना. जरा गौऱ्या, जरा आईला हात दे. अरे हात दे. अगे गे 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 गे, एवढं खाल्लं. तू किती खाल्लं? तू किती खाल्लं? हं? खाल्लं का गौऱ्या? तू खाल्लं का नाही? भैया, तू खाल्लं का? खाल्लं. नमस्कार, आम्हालाच मत द्या. तर इथं बघा माझा किती अवतार झालाय. पूर्ण 6 वाजत आल्यात सध्या आणि आता निघालोय घरी. तर इथं बघा किती काम चालले. करा जरा काम करा करा. पीठ सांडलं का? तनू, ए तनू, इकडे बघ. तनू, भा भा, अरे वा. तनूला बाबाने बघा लाख रुपयाचा फोन घेऊन दिलाय. टुंग टुंग वाजता आमचा. बघा किती भारी फोन आहे तनूचा.
ऍपलचा, ऍपलचा.
ऍपलचा फोन आहे. हं? काय आवाज आहे नाही तर बोल, मोठ्याने बोल. हा हा वय.
तू जेवली का नाही?
नाही.
का नाही जेवली नाही?
जेवली. तू जेवला? जेवला तू?
नाही.
जेवला? तुला जेव म्हणलं नाही ना कोण?
जेव म्हणली ना.
नाही म्हणली ना.
आहे का नाही?
फोटो काढते हजार एकदा चांगला. मला बघ. मावशी, इकडे बघा, फोटो काढते मी. मावशी, इकडे बघा, फोटो काढ, फोटो काढते तिथे, फोटो काढते.
असाच हसत खेळत दिवस कधी गेला तेच कळलं नाही. हे आत्ताशे आलेत, 7:30 वाजले आहेत, 7:30 7:45 झाले आणि घरी आली आणि ही मला भेटायला आली असं होणारच नाही आहे. आणि इथेच ब्लॉग संपवतो. बाय.